नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपल्या कांद्याची लागवड चालू करायची, त्यासाठी आपलं रान बांधायचं बरं का. तांड वगैरे पाडून ठेवलं जायला आपण. अं, एक खांड बांधून झालं, जास्त मोठं वळी ठेवलं आपण, जेणेकरून पाणी वाहून जाईल या हिशोबाने मोठं वळी ठेवलं आपण. आणि जास्त करून आपण स्प्रिंकलरवरती कांदे ब- ओले करणार आहे. शेवटचे एक दोन पाणी जे राहील तर त्या एक दोन पाण्यासाठी आपण अं, अं, खालून फ्लोनं पाणी देऊ. पण सध्या तरी आपण सध्या त्याला स्प्रिंकलरवरती झाकणार आहे. तर चला, बाया नऊ दहा वाजता बाहेर येणार आहे, तोपर्यंत आपलं रान तयार करून झालं पाहिजे. हा बाकी रोप उपटायचं बाकी अजून अक्का त्या अजून रोप उपटत आहे. आपण मी आपण दो आपण दोघं ना अं, रान बांधून घेऊ, तयार करून घेऊ रान बरं मित्रांनो. उपटायचं काम चालू आहे आता. कॅरेट ऊन जास्त आला म्हणून सावली नेऊन ठेवलं इकडं. सागर, अक्का आणि मावशी आली. ठीक आहे, चला आता बाय येत आहे तर रोप उपटायला झालं, आता बाय येते, कांदा लावायला सुरुवात करू. कॅरेट बांधतोय, आपलं कॅरेट घेऊन नाही का चिंची खायला जायचं आहे. लांब जास्त लांब नाही, पण मग एक एक व्हायचं तर गाडीवरती घेऊन तो शिवाचं बघा गाडी टायर खेळायचं काम चालू. ऊन खूप कडक पडलं, लागणीला सुरुवात झाली बायाची. कॅरेट पोच करून देऊ आता आणि रोप उपटायला बिलकुल प्रियंका की काय. मित्रांनो, आपलं लागणीचं श्री गणेशात आलं आहे. कांदे लागवड सुरुवात झाली. आपण आता कॅरेट आणून ठेवू इकडं. आणि रोप उपटायचं गरमट खूप होते, बघू अंदाज पाहून पाणी तर लावावंच लागणार आहे, कारण का वातावरण खूप गरमट आहे. नंतर पाणी लवकर नाही झालं, कांदे वर पडायला बसले तर लवकर जाऊन बाकीचे कॅरेट घेऊन येऊ. बाकी कॅरेट म्हणजे नऊ दहा कॅरेट आपण चिंची खायला आणून ठेवले इकडं सावलीला. इकडं चिंचेची सावली म्हणजे एक नंबरवर का गार सावली. जेवण करून जर बसलं इकडं तर परत जागा येणार नाही, अशी झोप येते, सुसाट झोप येते. तर बाकी कॅरेट आणून भरून ठेवले इकडं. घरी जाऊ आणि रोप उपटायला सुरुवात करून देऊ. आपल्याला मित्रांनो रोप उपटायचं आहे आणि या रोपाला हे रेन पाईप चालू करून द्यायचं आहे. पाणी देणं खूप गरजेचं आहे, पाणी देऊन टाकूया लागेल आता. आज ना लागणीमुळे धावपळ धावपळ झाली बघ मित्रांनो. सगळं आपल्या रोपाला इकडे पाणी दिलं तर रोप चांगलं दिसायला लागलं आपण उन्हाळ्याचं. घरी तर थोडंसं चहा पाणी घेऊन असं थोडं फ्रेश होऊ, कारण चहा प्यायला थोडंसं फ्रेश वाटणार. ताईन त्या येणार आहे आणि ताईन त्या अजून काय आल्या नाही. तर पाहू घरी पहिले चहा पिऊ एकदा, थोडंसं तरतरी आली मग बरं वाटेल. आमचा सागर लहान पोराला दम देतो बरं का, काठी घेतो लहान पोरा मागं पाठीमागं लागायला राहतो. कुठं चालला रे, कुठं चालला? इकडे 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 तिकडे नाही खेळायचं, इकडे चाला. चला मी रोप उपटायला खूप टाईम झाला. मित्रांनो, ताईन त्या आल्या घरी, ताई नाना बाबां ते आले. ताईन त्या गेल्या कांद्याच्या वावरात, कांद्याची लागण चालू, कांदे पाहायला तिकडं. नाना बाबांचं रोप उपटताय. संध्याकाळची वेळ झाली, आपण काही ना ना चाऱ्याची कुट्टी करून टाकू एकदा, मग त्यांची खायची वैरण होऊन जाईल. तर त्यांना मका तोडून ठेवली पण एकाने वैरण घेऊन खायला एकदा.
मित्रांनो, संध्याकाळ पावसाचं वातावरण झालं होतं, काळकूट ढगाले, सोयाबीन गोळा करून ठेवले. गाईंना आता पाणी बांधून वरती बांधून देऊ, कुट्टी करू एकदा. आणि अजून स्प्रिंकलर पलटी मारायचं आपल्याला कांद्यावरती. संध्याकाळच्या वेळेस खूप धावपळ आहे, एक एक कामं पटापट आवरून घेऊ आपण. कोण आलं? आ हा कोण आहे? हे कोण आहे? कोणता कोणता दाजी? हा मित्रांनो, पाऊस यायला सुरुवात झाली. आपण सोयाबीन ते झाकून ठेवलं, रोप गोळा करायचं राहिले, बारीक बारीक थांबायचं आहे, पटकन रोप गोळा करून झाकून ठेवू आपण. पावसाचं वातावरण फुल टाईट झालं, पाऊस चांगला जोरात यायला लागला. आपण सोयाबीन कागद टाकून दिलाय, भुसा पण झाकून दिलाय, इकडं जे सोयाबीनचं उरलेलं शेंगा होतं ते पण झाकून दिलं आपण. गायींना वैरण टाकले खायला. आता पटकन खालती रोपं करतो आपण तिकडं, कारण की रोप ओलं नको व्हायला खाली विहिरीवरचं बघू तिकडं आपण ते टाकलं अतिउत्तम, नसं लागलं आपल्याला जावं दाखवायला. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली, अंधार पडायला लागलाय आणि आपण कांदे लावायला बाहेर होतात, त्यांना पोच करायला गेलो होतो आपण आणि चाललोय घराकडे आपण बरं का. आणि मित्रांनो, या मावळाच्या दिवसासोबत त्या ब्लॉगला पण इथे थांबवण्याची वेळ होऊन गेली. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून तर नक्की सांगा मित्रांनो. जर आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशा पुढे नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार सर्वांना.